नेकनूरमध्ये नन्नावरे मस- वस्ती म्हणून आहे आणि गाव मोठं आहे. हे जरी शेतात राहत असते तरी तिकडे गाव मोठं आहे नेकनूर, म्हणजे चांगली वस्ती आहे.
हा. तिथं काय?
नमस्कार, Haresh Vijekar या Haresh Vijekar या पेजमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलो आहे आता लखन चव्हाण लेगपीसवाले, चिकनवाले त्यांच्या घरी. चला आपण त्याच्या घरी जाऊ. लखन चव्हाण युट्यूबर. चला माग माग या.
चल ग माग माग, चला ग माग.
आता त्याचं घर पाहत पाहत आम्ही दाखव मम्मीला दाखव बोला त्याच्यामध्ये.
काय बोला त्याच्यासोबत, काय म्हणता बाबा, काही विचारू नका. मजा आमची साऱ्या रस्त्यानं शंभरक वेळा अं, थांबवली असेल गाडी. थांबा थांबा, लखन चव्हाणचं घर कुठं आहे, लखन चव्हाणचं गाव कुठं आहे, काय त्या भाऊचं नाव विचारून राहिले. असे भेटीसाठी, त्याच्या भेटीसाठी असे फडफड करून राहिले किती वेळचे. आम्हालाच पागल केलं सगळ्या गाडीतल्या लोकायले.
आता मी म्हटलं आता
पाहता एवढे खुश झाले, एवढे खुश झाले त्या भाऊले भेटासाठी का बस.
आता मी म्हटलं आता मराठवाड्यात आलोय, त्यांना भेटून घ्या थोडंसं. एवढा कसं आहे, तुळ
हे बा आता दाखवतो, चला तुम्हाला तुमचं गाव यायचं इथं गाव दाखवतो.
तुळजापूरले आलो आम्ही, म- अं, पंढरपूरले आलो, त्याचं पा घर पाहत पाहत दूर आलो इकडे गावात.
हे बी लोक पाहून राहिले ते.
ये ये, या ना इकडे. बांधलाय बांधलाय तर या इकडे लवकर. बांधलाय म्हटलं, येऊन जा.
हे बरं बांधून ठेवलं का आलेलं पाहिजे.
दाखव इकडे मस्त. अरे ये ना पटकन, बांधलाय तुला इकडे, या इकडे.
हे बा काही ना का नाही पाहुण्याले पाहिल्याबरोबर जे उठली म्हैस. हा, त्या लोकांना काय कसं केलं असं बांधली. इथं कोणी आलं का धावलीच होई त्याच्या मांग.
समोर ये, जाऊ नको, समोर ये, जाऊ नको.
ते बसलेच आहे तिथं चष्मा लावून. त्या भाऊ त्या भाऊचं झालं डोळ्याचं ऑपरेशन.
श्रुती, दारू घेऊ, दारू घेऊ.
धावू नको म्हणा, सुटलं ते सुटलं नाही
दारू ये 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 ना, पूर्ण बांधलाय काय करते.
काकू माणसं पाहून बाहेर पाहिलं.
नाही तर काय काय
किती लाईफ बेकार नाही व चिमणे.
सगळे पाहूनच राहिले. आता पाहिलं नाही तर काय नवीन पाहुणे दिसून राहिले तर. जा तुम्ही करा.
ते आता बाजीवर बसले आहे, तिची आई बसले. चला भेटू आता. म्हशीले भेटून आलो आम्ही, म्हशी म्हणजे म्हशी मागे जाऊ.
हलवू नाही बाई.
नमस्कार, तुमचं गाव पाहत किती विचार विचार, एक तर तुमचा मोबाईल नंबर बंद आहे. तुम्ही जे व्हिडिओ टाकले त्याच्यावर कमेंट केला वीस पंचवीस लखन चव्हाण यांचं घर कुठं आहे कोणी सांगायला तयार नाही. चाललो पाहत पाहत विचारत विचारत नेकनूर जवळ कुठं कुठं.
असं आहे का? मग कसं सापडलं फायनल?
हा फायनली आता मग नेकनूरमध्ये आलो,
फायनली कसं सापडलं?
मम्मी मम्मी
त्यांना विचारला तुम्ही कुठे राहतात म्हणून.
हा
मग एका जणांनी सांगितलं, तुमचा चेहरा दाखवला, चेहरा ते म्हणजे नारनवरी बस्तीवर तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हा
नाही दाखवून राहिली मी, दाखवून राहिली.
आता तुम्ही आम्हाला नसं ओळखतो पण आम्ही तुम्हाला ओळखतो, तर तुम्ही आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो.
<laughs> बसा. असं आहे का?
ते आता हे तिकडून तिकडनं आलो, हे दिसलं तुमचं त्या हे टाकलं होतं ना कोंबड्याचं
हा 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 हा.
त्याच्यामुळे तिथून दुरून दिसला. आम्ही म्हटलं हाच आहे मग तुमचा तुमच्या घर.
बसा. काय म्हणता मग बाकी?
बाकी ठीक आहे ना.
पाणी. बसा ना, बसा ना. या ते दोन्ही पलंग गुतले त्या कोरड्यासाठी, आता चटईवर बसा आता.
त्यांना मी ओळखता का तुम्ही? हेच आहे त्या लखन लखन चव्हाण सर युट्यूबर, त्यांचे व्हिडिओ आपण पाहत असतो.
आम्ही रोज पाहतो तुमचे व्हिडिओ.
पंढरपूर तुळजापूरून आता मग त्यांचं घर पाहत पाहत शेवटी आपण त्यांच्या घरी पोहोचलो. म्हटलं परत आधी विदर्भात गेल्यापेक्षा त्यांना भेटून जायचं.
तुम्ही कुठले?
आम्ही विदर्भातले आहे.
अच्छा.
वर्धा जिल्हा.
माझं नाव हरेश विजेकर आहे.
बस खाली.
पूरला आलो तो थोडा म्हटलं मराठवाड्यात पुऱ्या थोडं, आणि मग तुमचे व्हिडिओ पाहिले, म्हटलं इकडेच राहते त्यांना, हो यांना भेटून जायचं नाही.
हा हा हा, मांजर इकडे आला.
ऋषी अरे बाबा
इकडे बसा ना.
तिकडे सर
हे माझी पत्नी आहे, हे माझी बहीण आहे, हिची मुलगी,
पाय दुखले बाबा.
हा.
आणि ते माझे भाचीबाई, तिचे हे मिस्टर आहे, ही माझी मुलगी आहे.
पाणी आण.
तर
पाणी आणा.
हे बॉटल आहे ना,
आम्ही व्हिडिओ बनवत असतो. हरेश विजेकर हे पेज आहे माझं.
हे बॉटल द्या तुमच्याकडली.
हरेश विजेकर या पेज आहे, comedy व्हिडिओ बनवत असतो मी. त्यासाठी तुमच्याकडे आलो मी. म्हटलं चला भेटून घ्या, एवढ्या दूर आलो तर भेटून घ्यायचं, आपलीच माणसं आहे ना.
हा, इकडे शिवाय
याचे मग पेमेंट आहे का त्याचं?
हे मुलगा आहे, मुलगी मुलगा आहे.
मुलगा आहे. सगळं हाय कर.
नाही, मामा भाषेची जोडी मस्त चालू राहते.
हा.
हा व्हिडिओ नाही. आंबे भरपूर लागले, फ्रीजचं नाही पाहिजे, सध्याच आहे.
हम्म. यंदा आला ना ते आंबा.
हे शेत आहे तुमचं आहे ना?
हम्म.
हे इथून एवढं शेत आहे का पूर्ण?
सगळीकडे ते जे नांगरलं नाही का त्याच्या अलीकडून.
हो. नाही कुठे मामाजी दिसत नाही, बाहेर गेले का?
मामा गावात गेलेत मतदान करायला.
हा मला दिसते तरी ते, पण ओळख त्यांना याचा फेटा बांधला होता, पण ते लक्ष नाही केलं.
हा, तिथेच असतील ते. ते तुम्ही ज्या रस्त्याला आलात ना.
मी मला वाटलं ते आहे बहुतेक तेच असं उभे होते साईडनं रोडच्या.
हा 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 हा, पलीकडे साईडला ते बसले असतील ते.
हा इथे मग तुमचं कोण एकटंच घर आहे?
पलीकडे मी होणार होतो.
हो का तुम्ही तर चांगला भेटून म्हणजे चांगला वाटलं थोडंसं नाही.
हा
आपण म्हणजे आपल्या काय म्हणजे झाले इथपर्यंत पोहोचलो, बरं झालं. म्हणजे भेटले महत्व, नाही तर आम्ही परत चाललो होतो, निघालो होतो
हा.
पकड ना.
गावात तुम्ही आला कोणी गावात सांगितलं नाही कोणी तुम्हाला इकडे गेला आला?
गावात. ते विचारत विचारत आलो मी तिकडून.
इथं राहणार आहे का? कुठे आहेत तुम्ही?
कोणते? बरोबर येतो ना, ते याचा त्याच रस्त्याला आहे ना.
आ, मंदिर आहे ठीक आहे, पण जे प्रेक्षणीय स्थळ जे आहे चांगले असे गार्डन किंवा आणखी काही, ते आम्हाला इकडले काय माहीत नाही.
अच्छा,
तर मी पेजवर टाकलं होतं लाईव्ह आलं तेव्हा, म्हटलं इकडे जर एखादी चांगलं स्थळ असं
झालं का?
कपिलधारा आहे तुम्हाला बघायला.
पाहून निघतो म्हटलं. मग असं मी
कपिलधारा तर तुमची इकडं आले का ह्या रस्त्याला, नॅशनल हायवे सोडून तिथंच आहे दोन किलोमीटर.
अं, बीडच्या समोर तिकडे.
नाही नाही, आता ह्या रस्त्याने गेले ना तुम्ही, मांजरसंभा मेन हायवे,
हां, मांजर हां
त्या भाऊले माहीत आले का?
तिथं मेन हायवेवरून आतमध्ये रस्ता जातोय एक किलोमीटर.
आले का ते गाडीवाले पण?
हो.
त्याला माहीतच नाही, त्यानं काही दाखवलं.
कपिलधारा माहित आहे.
सरळ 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 गाडी काढली
कोणाला
रमेश भाऊना.
गाडीमध्ये येत होती ना गाडी.
नाही, तिथे काहीतरी जागा कमी आहे थोडी. हम्म.
हा,
द्यायचं का अजून?
आमच्या गावात इलेक्शन आहे ना आज.
हम्म. नाही, बीडचं झालंय ना.
नाही फिरतच आहे ना,
हम्म, बीडचंच आहे. होर्डिंग टाकलं.
नाही गेलो.
कसे राहता एवढ्या दूर?
वस्तीत वस्तीमध्ये नाही राहत आमची,
इकडे दूर आहे म्हटलं बस.
नाही काय घर आहेत सगळी पलीकडं,
हां,
शेतामध्येच राहत.
शंभर दीडशे घर आहे तिकडं.
इकडे पूर्ण घर चांगलं चांगले घर आहे तिकडे ना, पण शेतामध्येच बांधलंय त्यांनी, है ना.
हम्म.
हा, सगळ्यांनी आपापल्या शेतामध्ये बांधले.
हा चला, मग शेतावर लक्ष राहते इथूनच घरून.
हा, सगळ्यांनीच.
इथे आम्ही का ते का घोगरेवाडीला गेलो होतो, घोगरेवाडी,
गोगरेवाडी कुठं आली ती?
अं, मुरुड, मुरुड जवळ
हा
धाराशिव.
धाराशिव. तिथे आपला फॉलोवर राहते कालिदास झांजे म्हणून, त्याला इथून सोडला आम्ही. कुठून सोडलं?
भूम भूमी भूमवरून.
बार्शी.
भूमवरून सोडलं त्याला.
हा हा,
तो आता इथपर्यंत आला, म्हणजे आमच्यापर्यंत तुळजापूरपर्यंत आला होता तो.
ते दे बाई त्याला, दे त्याला.
असं आहे का?
मग त्याला सोडला. एक इकडे Haresh Vijekar,
तुमचं का काय नाव, काय पेजचं नाव आहे? नको देऊ बाळा, खात नाही जास्त. हे काही खाते ना, हे खाते खराब
पोरगं
कालिदास झांजे म्हणून त्याच्याकडे
खाते, खराब.
पोर पोरग.
राहिलो आम्ही रात्री रात्रभर.
पोरगा
त्याचं असंच आहे, म्हणजे घर शेतामध्येच आहे.
कशा युट्यूबला आहे का?
युट्यूबला स्वाती सुपर लाईफ आहे, फेसबुकवर आहे Haresh Vijekar.
काय नाव? अरे
ते तुमचा नंबर बनवतो ना, मग त्यांना विचारत विचारत आलो नंबर, म्हणजे भरपूर वेळा लावला, वीस वीस तीस वेळा, पण नंबर तुमचा बंद आहे. त्यात तुम्ही धानोरा रोड म्हणून असं टाकला आहे काहीतरी.
कोणतं हे वरचं का?
हा, वरच तेच आहे.
हे नाही काय.
हाय हाय हिच्याजवळ
पप्पा खुर्ची चांगली ठेवा.
कोंबडा यार हरवला कुठं.
मामाचा कोठा नाही.
हॅलो, कशाची गाडी? एकटाच गेला काय? कुठं? आणि तू कुठं आहेस?
ते आता चटई आणून नेली ना.
बरं बरं बरं, मग यायचं ना मतदान करायला. हम्म?
त्यांनी ज्वारी वगैरे दिली, त्या ह्याच्यात ठेवली आहे.
हा.
मग त्याला इथं सोडलो आम्ही, चाललो.
म्हशीच्या दुरून.
चांगला एरिया मस्त तुमच्याकडे, म्हणजे असं हस- एकदम गरमावट नाही आणि पूर्ण घर मला वाटतं इकडेच आहे. अं, शेतामध्येच भरपूर घरं बांधले तुमच्या इकडे, गावात कमीच लोक राहतात.
हो. नाही ना, गावात हो, गावात
बोलतात तुम्ही सोडून द्या
मम्मी.
भरपूर आहे.
नाही का?
गावामध्ये गाव लय मोठं आहे.
खुशी इकडे ना.
हो का?
हा, तालुका लेवलचं गाव आहे.
अं, नाही मी म्हटलं एकदम म्हणजे अं, पन्नास साठ लोकांची वस्ती असेल, पण गाव मोठं आहे, चांगलं आहे असं म्हणजे अं, हे आहे हॉटेल वगैरे, हॉटेल वगैरे चांगलं.
गाव मोठं आहे गाव. गावात माझं घर तिकडंच आहे ना.
हो. आणि मग अं, मग काही बाजारपेठ बीड बीड जात जाता तुम्ही?
नाही, आपली नेक तिथं बाजारपेठ आहे ना मोठी.
मेवना
नाही काय?
सगळ्यात बीड जिल्ह्यातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे.
कधी कधी तुम्ही टाकता ना व्हिडिओ ते बीड बागला वगैरे, म्हणजे काही ते बाहेर गेला
हा, नाही नाही नाही, इथं बाजारपेठ आहे ना मोठी.
बाजारपेठ आहे.
बीड जिल्ह्यातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आपली.
हो, चांगला आहे, भेट झाली ते महत्वाचं झालं, म्हणजे सक्सेस झालं माणूस.
हा हा
<laughs> नाही तर परत गेलो असतो.
हा.
इथे कुठे मिळणार आहे ते ना?
ते आता गेलेला मेवना आहे.
हो, घर वगैरे.
हे पेमेंट आहे का युट्यूबवर?
हा
पेमेंट आहे का युट्यूब?
हो, त्यांचे किती साडेतीन लाख आहे ना सबस्क्रायबर तुमचे सबस्क्रायबर फेसबुकवर, युट्यूबवर?
काय? हा, साडेतीन. फेसबुकला साडेतीन लाख आहेत, यूट्यूबला पावणे तीन लाख आहेत,
हो, चांगले व्हिडिओ राहते. कमेंट लोक
इंस्टाग्रामला अडीच लाख आहेत.
किती पेमेंट भेटते मग?
कमेंटला तर लोक करतात पण तरी पेमेंट मिळत असेल ना युट्यूबचं तरी किती अंदाज?
भेटतात. एखादा लाख रुपये देत ना, लाख एक रुपये देत ना.
यूट्यूबचे मंथली आणि फेसबुकचे पाच पन्नास.
हम्म. पाच पन्नास.
म्हणजे यूट्यूबला जास्त पेमेंट आहे, फेसबुकपेक्षा यूट्यूबला जास्त पेमेंट आहे.
हा. हम्म.
यूट्यूबला आमचे जास्त फॉलोअर नाही, कारण ते आता मला वेळच मिळत नाही.
ते कसे
बॅगा बनवणं, ऑटोचे कामं जास्त करतो मी, कार कुशन करतो, त्याच्या व्यतिरिक्त मग हे व्हिडिओ टाकत असतो comedy फावल्या वेळात.
हा, फावल्या वेळात.
नाही तर मग आपलं काम
मग तिकडे एखादं पोरगं ठेवायचं दुकानावर.
नाही तर मीच कारागिरी सुद्धा.
हम्म.
आता इथून इकडे पावसाळा गेला
ते माल बनवून ठेवायचं तसं नाही ना.
म्हणजे पंढरपूरपासून ते तुळजापूरमध्ये म्हणजे म्हणजे एकही बगीचा नाही संत्र्याचा आमच्याकडे.
का मामा? नाही, इकडं नाही.
तुम्ही जर पाहाल ते बिलकुल अं, शंभर किलोमीटरपर्यंत पूर्ण संत्र्याचे झाड आहे.
हा.
तुमच्या इकडे पूर्ण अंगूर अंगूर आहे, डाळिंब आहे.
तुम हा.
इकडे झा मला वाटतं येत नसेल तुमच्याकडे आहे ना संत्र्याचे झाड नाही आहेत.
नाही, इकडे येत नाही, इकडं नाही.
चांगली आहे ना खुशी लॉकडाऊन चांगली शक्कल.
इकडं फळबागासाठी खूप कमी आहे.
आणि इकडे पराठी पण नाही होत. आमच्याकडे कापूस, तूर होते, गहू, सोयाबीन
इकडं नाही, इकडं फक्त सोयाबीन.
आणि ज्वारी,
सोयाबीन आणि ऊस.
सोयाबीन आणि ऊस. हा ऊस आहे, ऊस तर एवढा आहे की भयानकच ऊस आहे इकडे. तूर मी तूर नाही दिसत मला.
ऊस आणि सोया सोयाबीन, ऊस, ज्वारी.
हो. नाही गाई.
आणि जंगलाचं प्रमाण कमी असल्यामुळे पाणी कमी येते बहुतेक आहे ना?
पाणी कमी, पाणी कमी.
हो, मराठवाड्यात म्हणजे इकडे
पाण्याचा लय शॉर्टेज आहे.
काहीतरी घासाचं, हा, कोपर घासाचं काहीतरी त्यांनी म्हटलं आहे त्याच्यावर का तुम्हाला विजयकर जोडी पाहत आहे तर त्यांना म्हणजे ताजा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर कमेंट केली मी, तर त्यांना तुमचा पत्ता द्या म्हणून.
हा.
मी माझ्या फेसबुकवर नंबर सोडला आहे, म्हणजे कोणी फोन करते तर.